काके लागो पाय, गुरु गोविंद दोहू खडे, काके लागो पाय. बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो मिलाय कबीरा, गोविंद दियो मिलाय. बलिहारी गुरु आपने, गोविंद दियो मिलाय कबीरा, गोविंद दियो मिलाय. भक्त हो, गुरु आणि परमेश्वर जर का आपल्या समोर उभे राहिले असतील तर पहिला नमस्कार आपण कोणाला करायला हवा? हा कबीर संत. पहिला नमस्कार आपण आपल्या गुरुमाऊलीला करायला हवा, कारण गुरुच्या मार्गदर्शनानुसार आपण चाललो म्हणूनच प्रत्यक्ष परमेश्वर आपल्या भेटीसाठी आलेला आहे. म्हणूनच ज्याने आपल्याला घडविलं, ज्याने आपल्याला वाढविलं, वेळोवेळी चुकत असताना ज्याने आपल्याला मार्गदर्शन केलं आणि धवलकीर्तीच्या उच्च आसनावर आपण बसलो, किती जरी मोठं झालं तरी मार्गदर्शन करणाऱ्या गुरुला कधीही विसरू नका, कधीही विसरू नका. कल करे सो आज कर, आज करे सो अब, कल करे सो आज कर, आज करे सो अब. पल में प्रलय आएगा, बोरी करेगा कब रे भैया, बोरी करेगा कब. पल में प्रलय आएगा, बोरी करेगा कब रे भैया, बोरी करेगा कब. भक्त हो, माणसाच्या जीवनातील वेळ बहुमूल्य आहे, तो कधीही कुठेही वाया घालवू नका. उद्याचं काम आजच करा, आजचं काम आत्ताच करा, कारण का कुणास ठाऊक क्षणार्धात जर का प्रलय निर्माण झाला असेल तर जीवनात जे आपल्याला साध्य करायचंय ते आपण कधी करणार आहोत. म्हणूनच कुठेही वेळ वाया घालवू नका, या वेळाचं सार्थक करा आणि जीवनाचं सोनं करा, सोनं करा. नाये धोए क्या हुआ, तू मन मैलन चाये, नाये धोए क्या हुआ, तू मन मैलन चाये.
सदा जल में रहे, धोए बासन जाए कबीरा, धोए बासन जाए. मीन सदा जल में रहे, धोए बासन जाए कबीरा, धोए बासन जाए. जगात बऱ्याच वेळा आपण साऱ्यांना वाईट म्हणतो. हे जग आपल्याला निर्मळ कधी दिसेल तर ज्या क्षणी आपण अंतर्मनानं शुद्ध असू. देह शुद्ध करण्यासाठी प्रतिदिन आपण स्नान करतो, पण त्यामुळं देहावरील मळ निघून जाते. पण आतील मनातील मळ जर का एकदी गेली असेल तर हे सारं जग आपल्याला निर्मळ दिसेल. कारण मासा सुद्धा सदैव पाण्यात वास्तव्य करतो, पण त्याचा दुर्गंध काही जात नाही. त्याच पद्धतीनं हे मरत मानवा देहाचं शुद्धीकरण करत असताना एक दिवस का असेना स्वतःच्या मनाचं शुद्धीकरण करून घे. म्हणजे सारं जग, हे विश्व, हे सारे जीव आपल्याला निर्मळच दिसतील, निर्मळच दिसतील. वृक्ष बोला पात से, सुन पत्ते मेरी बात. वृक्ष बोला पात से, सुन पत्ते मेरी बात. इस घर की यह रीत है, एक आवत एक जात कबीरा, एक आवत एक जात. इस घर की यह रीत है, एक आवत एक जात कबीरा, एक आवत एक जात. याचा अर्थ एकच, या जगाचा रिवाज आहे. कोणीतरी ज्यावेळी जन्म घेत त्यापूर्वी कोणीतरी या जगाचा निरोप घेऊन गेलेला असतं. एकदा पानाने वृक्षाला प्रश्न विचारला, हे वृक्षा तुझ्यापासून कधीही आम्हाला दूर जाऊ देऊ नकोस, तरी सुद्धा काही काळाला आपण पिकून गळून पडतो. त्यावेळी वृक्षानं पानाला उत्तर दिलं, या जगाचा रिवाजच तसा आहे. एक पान ज्या क्षणी गळतं त्यावेळी दुसरा त्या जागी जन्म घेतो. मनुष्य देहाचं सुद्धा तसंच आहे. कुणीतरी जन्माला यावं याचा आनंद अति करू नये आणि कुणीतरी या जगातून निघून जावं म्हणून सर्व काळ दुःखी राहू नये. कारण कुणीतरी जगातून ज्या क्षणी निघून जातं त्याच वेळी दुसऱ्या जीवाचा जन्म होतो. म्हणूनच कुणी मायेच्या आरी जाऊ नका, आनंदाला बेभान होऊ नका आणि दुःखानं आयुष्यभर रडत बसू नका. कारण सुख आणि दुःख ही जगराटी आहे, ती कुणालाही चुकविता आलेली नाही, कुणालाही चुकविता आलेली नाही.